वर्ध्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नदी नाले हे तुडुंब भरून वाहत आहेत. pawanar येथील धाम नदी ही देखील दुथडी भरून वाहत आहे. धामच्या पाणी पातळीत चांगलीच वाढ झाली आहे. आर्वी तालुक्यातील निम्न वर्धा प्रकल्पाचे देखील एकोणीस दरवाजे हे उघडण्यात आले. सेलू तालुक्यातील बोर प्रकल्पाचे पाच दरवाजे उघडण्यात आलेले असून पाण्याचा विसर्ग हा सध्या सुरू आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी एकनाथ चौधरी यांनी, पाहूयात.
Wardha जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले जे आहे हे तुडुंब भरून वाहत आहे आणि आपण जर पाहू शकतो या ठिकाणी pawanar या ठिकाणी आपण आलो आहोत आणि पवनारच्या या धाम नदीला मोठा पूर जो आहे हा इथं पाहायला मिळतोय. पाणी पातळी जी आहे नदीची पूर्णतः वाढलेली आहे आणि बंधाऱ्याचा जो ओव्हरफ्लो आहे हा सुद्धा इथे बघायला मिळतोय. या ठिकाणी जे पाणी पातळी वाढल्यामुळे जे एकूण आजूबाजूचे काठावरची गावं आहेत त्यांना सुद्धा सतर्क करण्यात आलेलं आहे. याशिवाय निम्न वर्धा प्रकल्पाचे न एकोणीस दरवाजे जे आहेत एकोणीस दरवाजे उघडण्यात आले आहे आणि नदीकाठच्या गावांना सतर्क करण्यात आलेला आहे. सेलू तालुक्यात येणाऱ्या बोर प्रकल्पाचे पाच दरवाजे उघडले आहेत. त्या ठिकाणी सुद्धा नदीकाठावरचे जे बोर नदीकाठावरचे जे गावं आहेत या गावांना सतर्क करण्यात आलेलं आहे. याशिवाय काही घटना ज्या आहेत या पावसामुळे Wardha जिल्ह्यात घडलेल्या आहेत. यामध्ये nachangaon येथे एका व्यक्तीचा मृत्यू भिंत कोसळून झालेला आहे, तर दुसरीकडे dahegaon येथे दोन व्यक्ती पाण्याच्या पुरामध्ये वाहून गेले, पण ते तात्क तातडीनं सावधतेनं लोकांनी त्या ठिकाणी सावधता बाळगत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. याशिवाय hinganghat येथे मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि घरामध्ये सुद्धा पाणी शिरल्याच्या घटना ज्या आहेत या घटना समोर आलेल्या आहेत. एकूणच Wardha जिल्ह्यातलं पाव एकूण पावसाचा पूर परिस्थिती जर पाहिली तर जनजीवन जे आहे हे विस्कळीत झालेले आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे आणि शेती पीक सुद्धा काही भागामध्ये पाण्याखाली आल्याचं चित्र आहे. एकूणच हवामान विभागाचा जो alert आहे त्यानुसार सावध राहा आणि सतर्क राहा असाच इशारा हवामान विभागाने दिला आहे. एकनाथ चौधरी, ABP Majha, Pawanar, Wardha.